अयोध्येतील राम मंदिरासाठी देण्यात आली एकशे पंच्याहत्तर किलो सोन्याची जबरदस्त देणगी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत अशा एका बातमीबद्दल जी देशभरात चर्चेचा विषय ठरत आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिर हे केवळ श्रद्धेचे नव्हे तर हिंदू संस्कृतीचे केंद्रबिंदू ठरत चालले आहेत. या मंदिराच्या बांधकाम अनेक लोकांनी मनोभावे आर्थिक मदत केली आहे. मात्र यावेळी देणगी आली आहे थेट एकशे पंच्याहत्तर किलो सोन्याची. मुंबईतील एका उद्योगपतीने श्रीराम मंदिरासाठी तब्बल एकशे पंच्याहत्तर किलो सोनं दान केलं आहे. या सोन्याची अंदाजे किंमत सध्या बाजार भावानुसार एकशे वीस कोटी रुपयांच्या आसपास असल्याचं मानलं जात आहे. या उद्योजकाचं नाव अद्याप अधिकृतपणे जाहीर झालेले नसून त्यांनी पूर्णपणे गुप्ततेत ही देणगी दिली आहे. त्याचा उद्देश एकच, भगवान श्रीरामाच्या सेवेत काहीतरी मोठं योगदान देणं. Ram मंदिराचे काम सध्या अंतिम टप्प्यात असून या सोन्याचा वापर मंदिरातील सजावटीसाठी, सुवर्ण मंडपासाठी आणि मूर्तीच्या अलंकारासाठी होणार आहे. एकीकडे देशातील अनेक लोक गरिबीशी झुंज देत आहेत, तिथे काही लोकांनी श्रद्धेच्या भावनेतून इतकं मोठं योगदान देणं खरंच अद्वितीय आहे. यावर तुमचं मत काय आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.